तर आता सुरेखाचा चालू इकडं बेत.
आधी वाटणं होत्या.
पाहुणे आलेले.
पाहुण्या.
पाहुण्याला स्पेशल.
जॅकेट लयच भारी घेतलं, ढापावं काय तुमच्याकडून?
मग ते आता सतीला फोन करणार, तो सेल चालू आहे ना, त्यात मला एकदा लेदरचं घे.
हे किती ते घेतलं?
कसं काय?
भारी. कुठे घेतलं? मुंबई.
यांचं ढापावं लागत आहे मग स्टुडिओ.
1800 रुपये घातले.
मला परफेक्ट येतं यांचं.
बाई.
थोडं असं फोल्ड करून घेईल.
तर पाहुण्यांसाठी आज बेत आहे चिकन. विरेचा फोटो काढू, व्हिडिओ काढू विलूचा. कुठे गेलती वीरू तू आता? बाप्पाला गेलती ना?
कुठे गेलती ग?
कुठे गेलती?
काकासोबत कुठे गेलती सांगा.
कुठे गेलती का वीरू? सांग.
तिला बोलू दे ना. कुठे गेलती?
कुठे गेलती सांग मला, सांग मला, कुठे गेलती?
हा, बुवा. तिकडून बुवा येतो, तिकडे डोकं. बा, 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 बा.
अगं अगं वीरू, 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 वीरू.
माझ्याकडे आलीच नाही ना. माझ्याकडे येतच का बरं? बुवा.
बुवा, मावशीला भाव दाखवती.
तिकडे बुवा आहे का? बरं.
बंदच आहे.
काय बंद आहे?
गॅस भाताचा.
पाणी राहिले का?
गॅस बंद कर म्हणलं, बंदच आहे.
आज खूप खूप दिवसांनी साडूंच्या हातची भाजी खायची हा.
हे साडूच्या हातची भाजी खाऊ वाटली.
एक वर्ष झालं असं.
काय वाटलं
वर्ष झालं असं. हा.
सगळी तयारी आम्ही केली आणि फक्त फोडणी, चमचे हलवायचं काम करते.
हो, ते जमलं पाहिजे.
ते जमलं पाहिजे ना, मेन काम.
विषय.
आणि फक्त साडूच्या हातची भाजी का नावाला, बाकीचं आम्ही दोघे हात पण करून दिलं.
हा ना, नावाला.
तुम्हाला करायचं असतं तेवढ्या वेळात करून ठेवलं असतं.
करून ठेवला असतं, आम्ही आमची वाट पाहत बसलो.
हा, असं आहे.
तुमची वाट नव्हतं पाहत आम्ही. त्याला टाइम लागतो.
तेवढी तयारी करता करता तेवढाच टाइम होतो.
त्याला टाइम लागतो शिजवायला, भाजायला.
आम्हाला हो, आपण काय विचार केला होता?
म्हणलं भाकरी पण झाल्या असतील.
हा, आम्ही हा विचार केला होता, घरी गेलो जाई जेवण करू आता.
असं विचार कधीच करीत जाऊ नका तुम्ही.
काय झालं, बाबा जेवण करत होते ना, तर आम्हाला वाटलं आम्ही घरी गेलो जेवण.
इथं काय दोन माणसाचा स्वयंपाक नाही करायचा, 10 माणसाचा स्वयंपाक आहे.
हो.
कुटुंब मोठं आहे ना हो.
कुटुंब मोठं आहे ना. वीरू आगई बच्ची. झालेलं सुक, इकडं मस्त मोठी भाजी रिवाज.
होय, कसं काय झालं?
हा, एकदम मस्त.
आता इथे सगळे जेवायला बसले.
हा, वीरूला एक ताट करा.
दादला आहे, दादला आहे का?
जेवायला बसले.
जेवायला बसले सगळी गँग. ऐ विरू, एका जागेवर बस बरं बाळा.
इथं बस.
भाजी गरम आहे.
बस, बस. तू इथंच बस.
हा, हे असं मस्त चिकन केलंय,
तू इथंच बस.
अच्छा.
फ्राय पण केलंय. ऐ, अरे जाय ना त्या दादावरून चांगला.
झालंय आता रेडी वीरासाठी एक ताट.
मला तरी नको देऊ देता मी.
इकडं चालू आहे सुरेखाचा कांदा कापायचा.
थांब ना, ते काकाला आणि पप्पाला देते.
अश्विनी मॅडम आज ताटं करू राहिले चक्क.
पण टोपी घातलेली होती.
वीरा बसली माझ्या शेजारी.
खायला कंटाळा ताटं करायला.
हो.
ताटा करायचं काम मला थोडं आवडत नाही, तिला आवडतं.
हा हा ना, थोडा रसा पिती विलू.
कसा प्यायचा रस्सा? कसा प्यायचा विरू? कसा प्यायचा? तर त्याचं पाहा ना कसं
मीरा, हे बघ रस्सा.
कचा प्यायचा? कचा कचा?
असा रस्सा प्यायचा.
असा रस्सा प्यायचा काकाने शिकवलं तिला आता.
लय हुशार आहे.
मीरा कवाच्या आल्यापासून काकाला भू करू राहिले.
भीती दाखवते, भीती.
काकाला घाबरले बाई.
लय घाबरलो.
लय घाबरले काका.
हा, मग ते आला ना भुभू.
कवाची वाट पाहत होती काका कधी येणार याच्यासाठी अरे अरे
आता
नाही जायचं, चल आपलं जेवण करायचं, चल काका सोबत चल.
कुठं चालले? घे जेवण कर.
चल आपण जेवण करू.
जेवायचं आपल्याला, चल.
अंडे खायचे अंडे.
अंडे खाऊन बसली ती.
अंडे खाली सांग आपण.
अंडे खाले ना आता.
अंडा खाया काका को बोलो.
दाजी जेवण करायला आले आता
आता आपण इथं
हा ना,
आणि आम्ही जाणार आहे आता मंदिरात.
बैठेंगे.
त्याच्यामुळे आम्ही हे काही खाल्लं नाही.
आम्ही काही नाही खाल्लं नॉनव्हेज विनव्हेज, आम्ही डांगर
आम्ही डांगराची भाजी केली होती.
डांगर खाल्लं.
खाल्ला.
दाखवून द्यायचे नाही तर परत म्हणते.
मी बनवला होता डांगर.
हा, हे डांगरीनी बनवलं होतं ते.
किती घेतले शर्टीला?
हा 3.
कधी घेतलंय विरू तुला? नाही नवी आहे. छान छान आहे, छान छान आहे ना.
सॉक्स दाखव ना मग काका.
मी दिवाळीचं दिलेलं पैशाचं काय घेतलं?
मोजी बापू
दिवाळीचं गिफ्ट दिलेलं याचं.
हे काय बरेच ड्रेस घेतले तिला.
ते असेच चालू घ्यायचे आता.
मग या मावशीने घेतलं बघ तुझा.
हा हा मावशीने घेतला
हा, मावशीने घेतलं.
3 टी शर्ट मग मावशीचे बनवला स्वेट शर्ट.
आपलं 500 फायदा आला, मग 1000 रुपये फायदा आला.
कस काय?
तू ओवाळलाच नाही दाजींना, सपिनीन तू ओवाळलाच नाही.
आणि सफिना ओवळलं नाही.
तुम्ही
आबासाहेब खुश.
मी खुश म्हणलं 1000 वाचले.
मग काय तुमच्या हाताला वाचायसाठीच वावळला नाही म्हणलं उगाच दाजींना काय
मी
जीव गुती त्या तुम्ही म्हणती म्हणले असं
आता.
ए काय रे, तू पैसे बिशे काढून ठेवले नव्हते यांच्या
तुला सांगू का?
काढेल होते.
सगळ्यांची चौघी तिघींची.
तुला सांगू का?
हो जाऊ.
आवरलं का इकडं गायबच होऊन राहायचे आणि कुठं आणि पप्पाला तर वावळायचंच नव्हतं, सुद्धा पडलं होतं.
हा सुचवायचंच नाही खरं. पप्पा आम्ही ओवाळलं होतं नाही आधी तुम्ही आल्यावर ना.
तुम्ही आधी ओवाळलं होतं, आम्ही आले सुद्धा पडलं.
हा हा
नंतर
अरे वरला इकडे हो,
कुठे चालली बाबड्या?
वल्ल्याच्या जाईन बाई मोजी वल्ले होती.
चल चल मग खराब होते, चल जायचं आपल्याला.
चल
रात्री नाही का आपण गेलो तेव्हा मौज झाली. दोघं जण गाडी खाली गेले गेट जवळ उसाच्या आपल्या
कुठं
बाबा.
बापू
जागेवरती नाही का विलावरती.
कोण कोण गेलं?
हा,
कोणाची कोण होत
कोण?
ते बिगर सेंट्रिंगवाले निघून ते तुम्ही ओळखीत असेल त्यांना.
ते निघू होते का?
हा, नाही काय बातमी अशी.
ते राजू निघू दे ते त्याचे कामगार होते का ते राजू निघू दे.
हा, ते तोच मारला. हा,
बाबा बाबा बाबा
कस काय?
डायरेक्ट मागच्या चाकाखाली, मागच्या चाकाखाली,
बापरे बापरे,
गाडी खाली गेली, ट्रक खाली.
ट्रक खाली, दोघं जागेवर गेलो.
मोटरसायकल वरून का?
गेला बस रे.
आणि ते बघितली बातमी, हात तोडला त्या पोराचा डायरेक्ट मनगट बाजूला.
बापरे,
कुठं
कोयत्याने इथं तिथंच गेटवर झाला.
संगमनेरलाच
भांडणं आले का?
हा, आरगड्याच्या पोराने तोडला हात पाहा
काय
लयच आता एवढ्यात आजचा दिवस लय मग का.
सिमेंटवर. काल काल कालचा कालचा
आजचा दिवस नाही, काल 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 झालंय.
कालचा ना?
काल अमावस्या होती.
काल तुम्ही आले का त्यावेळेस झालं.
हा हा.
कशाला आहे बातमी?
नाही काही आजकाल खरं नाही राहिलं.
दोन्ही बातम्या.
विरूला छान बसलं का पप्पाच्या मांडीवर?
मग पप्पा तर चार कॉफी झालेली.
विरू कांदा देते खाऊ.
म्हणजे हात तोडल्याचं कारण काय होतं?
ते मिटवायला गेला होता वाटतं. दोन गटामध्ये भांडणं झाली.
बाई एवढं जबरदस्त आहे का हात डायरेक्ट वाढला.
फार डायरेक्ट मनगटच बाजूला केलं ते बघ.
अवघडच आहे बाई,
हे बघ ते मनगट बाजूला
किती अवघड आहे बाई. लोकांची हिंमत कशी होती अशी?
कोपऱ्यातलं बघा मनगट.
काय का
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत, हा घे ना. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही निघालेलो आहे फिरायला आणि मंदिरात पण जायचं आहे. भरपूर दिवस झाले अश्विनी मला ह्या मंदिरात जायचं होतं, पण आमचं काही योगाच येत नव्हते.
राहू घेतो मंदिरात.
आज आले बाई भरपूर दिवसापासून.
उद्या रविवारी लागल.
तर आता आम्ही निघणार आहे.
ते तर बावी ऐक ना.
चावी हा. आणि मिस्टर जेवायला आलेले आहेत, जेवण चालू आहे त्यांचं.
लक्षात नाही
आता त्यांना आहे ना सगळं दिलंय त्यांच्या पुढं ठेवून, हाताने घ्या खा आणि हाय असंच ठेवून जा वाटल्यास.
राहिलं. होतो पण ऐक ना, ते मोबाईल तुझ्या बापाने.
बाकी तिथून आलो आम्ही आवरून, म्हणजे भांडे बिंडे उचलू नका वाटल्यास, चालेल ना? तसं तुम्हाला कटाळा आलेला असेल. कोण आलं? कोण आलं? मांजर कुठं आली?
येऊ का पाटील?
चल आता आपल्याला निघायचं, चल बोल. तुम्ही जेवा आणि आता हा ते बाई म्हणती चाल चाल, तेव्हा चाल चाल वडी आत. हा चाल, जायचं जायचं जायचं, चल. हा कुठे मांजरी? चल कुठे मांजरी? हा हा थांब दाखवते, पाहते, थांब ना, काकाला सांगू दे ना. वरचा दरवाजा बंद करून जा बस का. विराट मम्मीने कुठं आणला आपल्याला एवढ्या दगडात डोंगरात? आम्ही आलोय राहू तुझ्या मंदिरात, पण अजून काय आताशी घर आले, कधीच चाललो होतो डोंगरातूनच.
पण आता इथं घर आले.
ये पोरीला विचारू.
डोंगरातून आलोय मी. विचारा.
इथं विचारा ना, इथं विचारा ना, आहे का काय राहू केतू मंदिर?
ती पोरगी बाय बघ,
ए, ते राहूच मंदिर कुठे?
राहू केतू.
राहू की तुझं आहे का?
कुठं? हा.
अरे या चुकीच्याच रस्त्यावर आलो आपण, लोकेशन बी चुकीचं दाखवलं.
बर बर.
कशाचं लोकेशन म्हणून असेल ना?
आम्ही आलोय पण रस्ता डबल डबल चुकू राहिलो काका.
हा ना, रस्ताच माहिती
शिवाय तालुक्यातलं मंदिर,
तालुक्यातलं मंदिर तरी माहिती नाही दाजींला.
गावातलं मंदिर ते माहिती. अरे इकडे
दाजींचा तालुका आहे प्युअर, पहिल्यापासून लहानपणापासून इथे हिंडाते ते तुम्हाला माहिती नाही.
तरी माहिती नाही.
कधी जायचीच वेळ नाही आली रे का?
आज जायची वेळ नाही आली पण मंदिरात माहित पाहिजे ना.
पण बायको
बाईक कोणा दाखवलं मला सगळं.
बायकोन दाखवलं पण तुम्हाला पण माहिती पाहिजे ना. हा?
माहिती करू करते काय आता, झालं ना माहिती.
दाजींना मेन म्हणजे रस्ताच माहिती नव्हता आणि घरून लय फुशारकी हानी जाते, मला माहिती आहे, चला चला.
ए, नाही ना,
नाही नाही काय तुम्ही म्हणले होते मला माहिती.
मला गाव माहिती, सगळं माहिती, पण मंदिर कुठे ते नाही माहिती.
ही चांगली अश्विन यांना म्हणली होती काय ना लोकेशन पाहून घ्या.
मला पाहून घ्या म्हणलं व्यवस्थित कुठे आहे काय आहे.
हा हे म्हणले मला माहिती आहे, चल.
अरे बापड्या.
थांब रे बबड्या.
हा, ते बघ, तिथे तिथे पिवळी पाटी लावली बघ, तिथं लिहिलंय राहू केतू मंदिर इकडे.
मम्मा आपल्याला कुठं कुठं घेऊन येते आहे ना. आम्ही आलोय म्हणा फिरायला. कुठं जायचं का आता आपल्याला? कुठं जायचं?
पाठी लावलेली
बाप्पा करायला जायचं ना? कुठे आहे बाप्पा पण?
बरंच आतमध्ये आशू, बरंच आतमध्ये.
हं? अजून लय आतमध्ये वाटतं.
आपण तिकडे आतमध्ये जाऊ, इकडे आतमध्ये आलो असतो.
तिकडे एवढं लांब जाऊ इकडे बाय ते दरवाजा नाही उघडू. हे बघ ते बघ, पाणी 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 पाय किती तिकडे पाय. अजून नाही ना, आम्हाला थोडं मध्ये जायचंय. मम्मा हिचं काय चाललं काय ना, घडीत मावशी घडीत मम्मा. फायनल राहू तो मंदिर आलेलं दिसतंय. इथं काही गर्दी नाही, साधं मंदिर छोटस.
हे का वाजलं?
ते वाजलं असं.
तू पिते ना.
मंदिराला असं वाटलं होतं, पण ते आश्रम आहे आता. मंदिर थोडस पुढे आहे अजून.
पूजा साहित्य दुकानाकडे हे काय हे?
पूजा, हा, पूजा साहित्याचं दुकान आहे आणि तिकडं पुढं मंदिर आहे आता. आणि इकडून आहे ना रस्त्याच्या ह्या बाजून लय मोठा खड्डा आहे, विहीर आहे वाटतं, काय काय माहिती. रस्त्याच्या कडालाच लांबून तर लय मोठा दिसतोय हा, एवढ्या एवढ्याचे पण दलदल आहे वाटतं आहे ना.
हम्म.
इथं खड्डा आहे मोठा.
गाडीचा पूर्ण हे केलं हो, काय म्हणतो आपण त्याला?
फायदा करून घेतला.
नाही नाही, फायदा नाही, म्हणजे ते थोडक्यात जे टेस्ट करावं लागतं का, सगळ्या टेस्ट झाल्या तिच्या.
हा, टेस्ट झाले आता,
मी रात नीट पे भरत तू.
नाही तर.
पुरी टेस्ट करून घेतली गाडीची. बरं आहे ना, कुठं लय आपल्याला कुठं तरी फिरायला जायचं असं असं डोंगरामध्ये तर बरं आहे ना. मग गाडी चालवून करायला कळत ना आपल्याला.
जसं राहू आणि केतू अगरबत्तीमध्ये आले,
मला कशी बघत
पाणी पिणी पाणी.
त्यासाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी आमंत्रित असं म्हणून गणपतीला नमस्कार करा. ओम गणपते नमः.
त्यातूनच ना, त्यातूनच ना.
येऊ का?
आता गणपती च पूजन या ठिकाणी झालेलं आहे.
येते का पण?
आपण आता संकल्प करायचा आहे.
कोण
संकल्प म्हणजे काय? हातामध्ये चमच्याभर पाणी घ्यायचे उजव्या हातामध्ये आणि
तो राहू येईन, हा केतू आहे.
थोडं पाणी होतं.
संकल्प करायचा आहे की प्रश्न विचारे ना सांगता
तर
50 रुपये
आला नाही.
तिकडं नारावचं मंदिर आहे आणि इकडं
उसने घेतले, 51 रुपये पावती फाडली.
कठीण आहे म्हणजे मास्तरच कठीण आहे.
इकडं पूजा वगैरे पण होते.
मास्तर म्हणजे काय?
रत्न पण.
आले आता अश्विनीच्या सासरी आणि वीराला झोपवलं होतं जोळीत, पण ती उठली आता.
मीराला झोपवलं होतं झोळीत, पण उठलं लगेच. गाडीत झोपली होती ना.
झोपणार, झोपायचं नाही तुला आता? हा, खुश, किती खुशी आहे पाय. कुठं आली ग?
मिस्टर,
कुठं आली वीरू? कुठं आली? हा, पाठी पाय कशी? काय काय कुठं आली सांग ना.
चल तुला कोंबड्या दाखवते. हंबा.
चला कोंबड्या पाहू,
हंबा बघायचं, डुग्या पाहिजे तुला? डुग्गू, आपण डुग्गू.
बघ्या पाहू ना. कायची झोपायची आता?
झोळीसला इंटरनॅशनल.
ती जवळ वाकडी तिकडे व्हायला वाटतं.
आपली तुळशी आहे ना.
मीराने मस्त आता फुल घेतलं.
हं? आपली फुलाची झाड बघ किती इथे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. तोडायची तुला अजून देऊ, अजून देऊ, अजून देते.
किती छान फुलं आले ना.
हा, हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तिथं एक झाड लावलंय, त्याला असेच फुलं आहेत त्या गुलाबाचे. ते सपिंदे नाही का, त्याला लय फुलं यायला लागले असंच गुलाबी.
अयो, दोन दोन. हा हा, दोन दोन आहे, दोन दोन आहे. मम्मी दाखव, दोन दोन आईने फुलं दिले, किती छान आहे.
वाव, ते काय नाही आलं नाही, पण एक आलंय पिंक कलर, जेवढं भारी लय फुलं आहेत त्याला.
अयो. हं? काय गाय पाहायच्या? गाय, हा, चल चल, गाय पाहायच्या बाई आम्हाला. पिल्ल पाय हंबा आपण पाहू. हा, हे बघ, इकडे एक हंबा आहे बघ आपण, इकडे एक हंबा.
मिस्टर गेले वावरात.
गाई
आम्ही चाललो आता लिंबाच्या बागात.
लिंबाच्या बागात जायचंय.
सुरेखा लिंबाचा बाग दाखवते.
पण हिला मला वाघ बिग नसन तर चाल, नाही तर येऊन.
आत्या आहे ना तिकडं.
आत्या काय करेल वाघ आल्यावर? आत्या नाही बात्या नाही बाई, वाघ आले कोण वाघासमोर कोणाचंच काय नाही.
हा बाई, वाघा पुढं काही नाही चालत कोणाचं. एक तर इकडे एवढं आहे बा, पूर्ण जंगल आहे. काट्या असा म्हणजे पूर्ण ते दुसऱ्याच आहे त्यामुळं.
आणि आज माझी ब्लॉगिंग आहे ना अश्विनी इकडे गेली मी, मला आज तू काढून दे.
हम्म.
तिला पाया पडते बाई.
कसा बाप्पा करते. सुरेखा ताईला लागली अनुष्काची काळजी, कारण आम्ही इकडच्या इकडूनच आलो ना.
हा ना, ती किती वेळ इकडची इकडे कोणाला सांगितलंच नाही अजून, फोन करून सुद्धा नाही सांगितलं.
हा ना, दाजींना सांग नाही तर आणायला अनुष्का.
फोन करायला दाजींना सांगायचं आणायला, पण फोन करायला फोन नको का जवळ?
हा, आत्यांकडे आहे ना फोन, पण नंबर असेल का?
हा,
माझा फोन पण मिस्टरांनी दिला. सुरेखा ताईने दुसराच फोन आणला तिचा बिना सिमचा
बिना सिमवाला सिमवाला घरी ठेवून आली.
घरी ठेवलाय फोन, तर डायरेक्ट घरी राहिलाय तिकडे कोळपवाडीला. पर पुढं लक्षात आलं ना, मग लक्षात आलं मोबाईल घरी राहिला.
आणि आणून जरी फोन केला ना मोबाईल तो उचलायला घरी कोणच नाही ना.
हा ना, मोठं मोठं लिंब आहे.
ते मी मध्ये मध्ये गुतायचे म्हणलं मी.
हम्म? ते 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 वाट ना, ते काय ते किती पुढे ये या इथलं,
घरी मोबाईल 2 मिनिटं
लिंबू घेऊ का आपण?
या इथलं की
पुढे.
मी इथं उभी राहते,
ते काय ते खराब
ती खराब
हे लिंबू घेऊ
आहे का?
आहे अगं.
खराब आहे का?
हा
या इथं आहे,
थांबा, आपले लिंबू घेऊ का? उभी राहा इथं का?
थांब,
थांबा थांबा.
भरपूर लिंब आहे
अगं बाई,
आता पावसाळा हे ना, पाणी त्याला जादा.
खाली पडलेले, ते बघ असं पडलेले.
आता भाव नाही आता या दिवसात.
खाली पाय किती पडेल इकडून उभी, पण मध्ये घुसायचं बे वाटत.
मध्ये नको घुसू. ताजी ताजी तोट मरत बी पडेल.
हा,
तेल चाल पाहू
घुसायचं नाही, पण गुतले तर मग पंचायत व्हायची बाई.
आत्या म्हणते ताजे ताजे तोड म्हणते ते पडेल.
त्याच्यानं घेऊ खालची.
सवय नाही असं बागाची.
धर.
विकत आणायला गेलं होते, सुकेलाच भेटाय आहे ना का?
हे असे ना, असे नाही भेटती, हे असे नाही भेटती.
या असे पण नाही भेटत बाई, इकडचं खाली पडलेलं आहे.
तरी
हे बाई, हे भारी उलट खाली पडलेलं, प्युअर पिकलंय ते.
उलट भारी पडले, पिकून खाली पडले राहते मस्त. ते बघ किती छान पडले बघा, एवढे एक लिंब पडले, काय छान वाटतं ना, फ्रेश.
शेळी शेळीला वाटतं थांबा, इकडे कर बच्चे. काय कुत्रे, मी इकडे आले. शेळ्या तिकून यायचं का यायचं कड्यानीच?
हा हा, नाही जाऊ कडानेच.
तिकून यायचं. चला मग.
खाली घुसावं लागन त्याला मग.
हे बघ किती पडले ते कुत्रे काय. हं?
लिंबाच्या बागात नाही यायचं शक्यतो, गुतन काट्यांमध्ये,
हं? हा, लिंबाच्या बागात नाही राहत
काट्यांमध्ये टोचायला बसलाय.
ते, असे उसात बिसातच राहते जास्त. इकडे एवढे ऊस नाही ना, त्याच्यामुळे इकडे नाही एवढे बिबटे, म्हणजे आहे पण असं.
काय
घेतले आम्ही थोडे लिंब अजून घेतोय. बाग होता एक मोठा, तुला माहित आहे ना?
हा इथं पण होत आहे ना, इथला बाग मोडला का?
आता ते हा घास.
लय दिवस झाले हे केलं मग आम्ही.
तो मोडला.
लय दिवस झाले तेव्हा ते गेलो होतो मग आम्ही दोन्ही बाजूला बाग होता.
हा, इथं नाही का यांचा पुढं असं जाऊ आपण वर.
असं
ही काठी कर ना, हिला वर घे, मला यांगता नाही येत हिला घे हळूची अंगा.
हो जाऊ.
चपला सरकल्या म्हणजे बरं होईल.
<laughs> बाई, मला तर तुमच्या तरी झाली आता. हिला हिरू लगे.
आपल्याला आपल्याला बागात फोटो काढायचा का?
अरे बापरे, हळूच ये गं.
त्या मामाला चढता येईल का आता?
मग
मला काही यायचं
त्या मामाला चढता येईल का मला आता?
पडली बरोबर. मम्मा.
वर काढी मस्त आहे.
काय काय चल.
हा, किती ताजे लिंब आहे झाडाला.
ऐका, लिंबू दे तिला, लिंबू द्या एक.
हा, देते हा, येते. लिंबू, हिरूला लिंबू.
मस्त आहे असे फ्रेश.
छान छान लिंबू. अरे इकडं ताजे ताजे लिंबू घेऊ बरं का आपण.
ताजे ताजे टवटवीत एकदम.
हा, म्हणजे लवकर खराब नाही
शिरकाचे नको.
हे बा,
होत.
हा हा,
हे असे घेतले ना खराब नाही होत लवकर, खरंच लय दिवस राहत्या.
चांगलं नाही ना मग.
बघा किती छान फ्रेश फ्रेश लिंब आहे. एवढं फ्रेश वाटतंय लिंबांना बघून.
हे बघ, हे अशा लिंबाचा ढोकळा लय भारी होतो वा.
बघ ना केवढं लिंब आहे पाय. मस्त आहे.
आम्ही दोघी फक्त लिंब
हे एक पडलेलं आहे, खराब आहे का?
असं घे.
हे काय?
नाही चांगलं. त्याला येले का, काय म्हणते ते, काहीतरी म्हणते ते, गणपती बाप्पाची सोंड आली काय?
खरंच बाई, असं असं
थांब.
असं हा ना,
हम्म.
किती छान छान आहे.
हा, भारी ना.
तिला दूर धर.
सूर्यबाईन किती वाईट झालाय खरंच.
डोंगरामध्ये, डोंगराच्या पाठीमागं मस्त अर्धा दिसतो, असं अर्धा डोंगराच्या पाठीमागे आहे.
अर्धा दिसतोय, अर्धा डोंगरच पाहिजे मग गेलाय.
तिकडं पण आम्हाला कोळकोळीला असंच व्ह्यू दिसतो.
हा, फक्त संगमनेरला तर नाही दिसत जास्त,
आणि संगमनेरला पण त्या दिवस गेलो किती छान व्ह्यू दिसतो होता.
आता नाही दिसत, आता बिल्डिंगी झाल्या.
नाही दिसत का आता जास्त?